नमस्कार मंडळी, तर मी आलो आहे आमच्या गावी. हे पहा, तुम्ही हे पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल, तर मार्च महिना चालू आहे आणि या मार्च महिन्यामध्ये होळी हा सण साजरा केला जातो आणि आमच्या गावामध्ये पारंपरिकरित्या होळीचा सण हा साजरा केला जातो आणि तेच गावातील सर्व लोक हे होळीच्या सणासाठी एकत्र येतात आणि ही एक जंगलामधून होळी तोडली जाते. म्हणजे लांब, खूप लांब असं मोठं असं झाड असतं, ते एक झाड कट करून हे होळी या नावानं ते रवलं जातं आपल्या ग्रामदेवतेच्या हद्दीमध्ये. आणि आमच्या गावामध्ये अशा प्रकारच्या दोन होळ्या असतात, एक गावच्या वेशीच्या बाहेर असतात आणि एक गावामध्ये असते. आणि आता ही जी रवली जात आहे ही गावच्या बाहेरील होळी आहे. आणि याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर अशा हे आहेत. होळी म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, जी भक्त प्रल्हादाला चितेवर घेऊन बसलेली होळी, होलिका असं नाव होतं आणि तीच होलिका होळी या नावानं प्रसिद्ध झाली. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका तीच आता होळी या नावानं प्रसिद्ध. आणि तीच होळी गावागावामध्ये कोकण पट्ट्यामध्ये ह्या सह्याद्रीमध्ये होळी या नावानं तो सण साजरा केला जातो आणि त्यामध्येच हे होळी हिरवली जाते. आणि याच्यानंतर हिरवल्यानंतर सर्व गावकरी या होळीचा बोंब मारून स्वागत केलं जातं. आणि सर्व त्या हे झाल्यानंतर, रवल्यानंतर त्या होळीला गोड अशी पुरणपोळी प्रसाद म्हणून बांधला जातो. आणि तो प्रसाद काढण्यासाठी गावातील लहान मुलं, जी हौशी मुलं आहेत, क्रीडापटू आहेत, ती एका दोरीच्या साहाय्यानं त्या होळीवरती चढतात आणि ती त्या होळीला वरती बांधलेली पुरणाची पोळी असते ती खाली फेकली जाते आणि ती फेकलेली होळी सर्वजण तिथे जमलेले सर्व गावकरी मंडळी प्रसाद म्हणून थोडा थोडं, ज्याला एकट्याला गावाला म्हणून ते एकटंच खात नाही, सगळ्यांना ज्याला गावेल त्याला थोडं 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 वाटून सर्व खात असतात. हे आमची गावकरी मंडळी सर्व. आता ते खाली आग लावली जाते होळीला. खाली आता गवत घातलेलं आहे आणि आता हा मुलगा जो आहे तो आता त्या होळीवरती चढणार आहे. हे पहा, ह्या अशा दोरीवरून वरती चढला जातं. आता ह्या गवताला खाली ते गावकरी आग लावतील आणि आग लावल्यानंतर तो मुलगा वरती चढतो आणि वरून ती पुरणाची पोळी खाली टाकली जाते आणि ती सर्वांना प्रसाद म्हणून वाटला जातो. अशी आमच्याकडची ही परंपरा आहे, म्हणजे परंपरागत चालत आलेली ही पद्धत खूप सुंदर असं पाहण्याजोगा एक सोहळा असतो आणि बऱ्याच लोकांना याच्याबद्दल काय माहिती नाही. तर तुमच्याकडेही कशी होत असते होळी, तुम्ही नक्की कमेंट करा. आणि हे पहा, एक लहान मुलगा आहे आणि तो त्या होळीवरती चढलेला आहे. आणि हे पहा, आता त्या टाकलेल्या पोळीसाठी ते लहान मुलं आता भांडत आहेत की मला पाहिजे, मला पाहिजे. सगळ्यांना मिळते थोडं थोडं, कोणाला मिळते कोणाला मिळत नाही. एक कमीत कमी कमीत कमी हे असतं, ते पोळ्या असतात त्याच्यामध्ये, कोणाला भेटतं कोणाला भेटत नाही. प्रसाद म्हणून सर्वजण थोडा थोडा घेतला त्यातून खात असतात. आता याच्यानंतर सर्व गावच्या होळीकडे जातात आणि गावामध्ये असते आणि इथे गावच्या आतमध्ये आमच्या गावच्या सेंटरला एक होळी असते आणि मोठी होळी असते. खूप लोक आता अगदी उभारलेले वरती खूप लोक दिसतात. आणि ह्या होळीला सर्व गावकरी मंडळी येऊन सर्व उभी केलेली असते होळी. खूप सुंदर असा कार्यक्रम हा होळीचा साजरा केला जातो. आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि त्या होळीच्या अंगणामध्ये होळी उभा केलेली असते. त्यानंतर त्याच्यासुद्धा सेम प्रोसेस सेम असते. त्याला सुद्धा वरती पुरणाची पोळी बांधलेली असते आणि याच्यावर सुद्धा जे क्रीडापटू असतात ते याच्यावरती होळीच्या सर्वांना वरती चढतात आणि या जी पुरणाची पोळी असते ती होळीवर फेकतात आणि सर्व लोक प्रसाद म्हणून तो पण वाटून खात असतात. त्यानंतर आता हा झाला पहिला त्याच्यानंतर दुसरा दिवस उजाडतो.
दिसेना काय?
त्या दिवशी संपूर्ण गावातील लोक एक एक श्रीफळ नारळ घेतात आणि त्या होळीच्या समोर ठेवतात. नारळ अगरबत्ती घेऊन या होळीला नमस्कार करतात आणि त्याची पूजा प्रत्येक घरातून एक व्यक्ती येऊन त्या होळीला नमस्कार करतो. आणि ही पहा किती सुंदर अशी होळी, उंच अशी होळी आहे. त्याला आंब्याचा पाला बांधलेला असतो, त्याला बाशिंगसुद्धा बांधलेले असतात. खूप सुंदर असं ते हे असतं. आणि इथं सर्व गावकरी मंडळी आमचे सर्व जमलेले असतात. आता सकाळची वेळ आहे, त्यामुळे आंघोळ करून सर्व पूजेसाठी म्हणून एक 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 इथं व्यक्ती जमत असतो. त्याच्यानंतर खूप गर्दी होत होते. मी लवकर आलो त्यामुळे इथे थोडा आता लोक अजून जमले नाहीत. आता एक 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 आता लोक इथं जमतील, सकाळची वेळ आहे. आणि अजून याच्यामध्ये एक खूप सुंदर आमच्या गावची परंपरा आहे. तिथे जे ठेवलेले दगड असतात ते दगड एक एक व्यक्ती म्हणजे ज्याला हौस आहे तो एक एक दगड उचलतो आणि ज्याला जमेल तो एक त्या होळीला एक प्रदक्षिणा, दोन प्रदक्षिणा अशा त्या फेरफटका मारत असतो. ते कोणी तिथंच उचलतो आणि परत ठेवतो. म्हणजे ज्याला जमेल तसं तो त्याच्यानंतर 5 दिवस दिवसानंतर या
नमस्कार मंडळी, ते हा बघा पोरया.
तुमच्याकडे किती दिवसात?
या फक्त ह्या कलर कशा मध्ये काय हे फोटोशूट साठी.
दिवशी असं हे असतं. पण आमच्याकडं
एक बघा. आणि ते बघा, हे बघा, हे बघा, मोबाईल कशी ठेवले बघा यांचे. हे बघा, हे बघा, हे मोबाईल ठेवलेले आहे तिथं फक्त फोटोशूट साठी.
रंगपंचमी केली जाते.
बघा इकडे बघ, बघा इकडे बघ.
आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर
मी नंतर फोटो दाखवतो तुम्हाला यांचे.
नंतरच्या व्हिडिओमध्ये.